भाजपा स्थापना दिनानिमित्त जुने विडी घरकुल इथं कमळ पूजन करण्यात आलं.
भारतीय जनता पार्टीच्या पंचेचाळीसाव्या स्थापना दिनानिमित्त विडी घरकुल सागर चौक इथं प्रभू श्रीरामचंद्रांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्याचप्रमाणे कमळ पूजन देखील करण्यात आलं. आमदार विजयकुमार देशमुख तसंच शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या हस्ते हे पूजन करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक शिवानंद पाटील, माजी सरचिटणीस दत्तात्रय गणपा, भाजपा कार्यालय प्रभारी अनिल कंदलगी, ओबीसी शहर अध्यक्ष राम वाकसे, भालचंद्र लुटे, स्वामीदास सिद्दुल, कार्यक्रमाचे आयोजक विजय इप्पाकायाल, प्रभाकर गणपा, सतीश शिरसुल्ला उपस्थित होते. यावेळी भारतीय जनता पार्टीचा विजय असो, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम अशा घोषणा देण्यात आल्या. तसंच नागरिकांना आणि कार्यकर्त्यांना पेढ्यांचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रमेश सोंचू, अंकुश मंजुळकर, देविदास इप्पाकायल, राजू पानगंटी, निखिल बेत, राजू वंगारी, अंबादास भोसले, नामदेव इराबत्ती, यशवंत साका, दामोदर वोमेन, सत्यनारायण केदारी, संतोष सामल, पांडुरंग बोल्लू, विनायक बिंगी, श्रीनिवास अवधूत, कृष्णाहरी दुडका, यादगिरी आर्गे, श्रीनिवास आडम यांच्यासह भाजपा कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.